तर मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण बघा कसं गेलं जातीवर. महाराष्ट्राचं राजकारण बघा कसं गेलं जातीवर. सत्तेमध्ये असणारे पण किंवा सत्तेमध्ये नसणारे पण यांचं कुणाचंही लक्ष नाही शेतकऱ्याच्या त्या वाहून गेलेल्या मातीवर. महाराष्ट्राचं राजकारण बघा कसं गेलं जातीवर. सत्तेमध्ये असणारे पण किंवा सत्तेमध्ये नसणारे पण यांचं कुणाचंही लक्ष नाही शेतकऱ्याच्या त्या वाहून गेलेल्या मातीवर. मित्रांनो, पावसामुळं संकट आलं शेतकऱ्याच्या त्या मातीवर. पावसामुळं संकट आलं शेतकऱ्याच्या त्या मातीवर आणि त्याच मातीमुळे कर्जाचा बोजा आला शेतकऱ्याच्या त्या पाठीवर. त्याच मातीमुळे कर्जाचा बोजा आला शेतकऱ्याच्या त्या पाठीवर. मित्रांनो, कोण लढते सत्तेसाठी तर कोण लढते खुर्चीसाठी? कोण लढते सत्तेसाठी तर कोण लढते खुर्चीसाठी? आणि यांचीच शब्बाशी थाप असते फक्त क्रिकेटपटूंच्या पाठीवर. कोण लढते सत्तेसाठी तर कोण लढते खुर्चीसाठी? आणि यांचीच शब्बाशी थाप असते फक्त क्रिकेटपटूंच्या पाठीवर. आणि ते हारले किंवा जिंकले, क्रिकेटपटू ते हारले किंवा जिंकले तरी पण यांच्यासाठी किंमत मोजली जाते लाखाना कोटीवर. ते हारले किंवा जिंकले तरी पण यांच्यासाठी किंमत मोजली जाते लाखाना कोटीवर. आणि त्याच देशात, त्याच भारत देशात माझा गरीब बाप, माझा शेतकरी बाप राब राब राबतोय, मेहनत करतोय फाटक्या धोताच्या त्या गाठीवर. त्याच देशात, त्याच भारत देशात माझा शेतकरी बाप, माझा गरीब बाप राब राब राबतोय, मेहनत करतोय फाटक्या धोताच्या त्या गाठीवर. पण का तुमचं लक्ष नाही? तरी पण का तुमचं लक्ष नाही शेतकऱ्याच्या त्या वाहून गेलेल्या मातीवर? तरी का तुमचं लक्ष नाही शेतकऱ्याच्या त्या वाहून गेलेल्या मातीवर? <clears throat> मित्रांनो, मेहनत आम्ही करतो, पिकवतो आम्ही, कष्ट आम्ही करतो, पिकवतो आम्ही, तरी पण आमचं जगणं असं तुमच्या अटीवर. मेहनत आम्ही करतो, पिकवतो आम्ही, तरी आमचं जगणं असं तुमच्या अटीवर. मग का तुमचं लक्ष नाही? मग का तुमचं लक्ष नाही शेतकऱ्याच्या त्या वाहून गेलेल्या मातीवर? <clears throat> मग का तुमचं लक्ष नाही शेतकऱ्याच्या त्या वाहून गेलेल्या मातीवर? मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण बघा कसं गेलं जातीवर. महाराष्ट्राचं राजकारण बघा कसं गेलं जातीवर. सत्तेमध्ये असणारे पण किंवा सत्तेमध्ये नसणारे पण यांचं कुणाचंही लक्ष नाही शेतकऱ्याच्या त्या वाहून गेलेल्या मातीवर. सत्तेमध्ये असणारे पण किंवा सत्तेमध्ये नसणारे पण यांचं कुणाचंही लक्ष नाही शेतकऱ्याच्या त्या वाहून गेलेल्या मातीवर. मित्रांनो, पक्ष मला माहीत नाही, जात मला माहीत नाही. मित्रांनो, पक्ष मला माहीत नाही, जात मला माहीत नाही. बघा हे सगळे नेते कसे आलेत अटीतटीवर. पक्ष मला माहीत नाही, जात मला माहीत नाही. बघा हे नेते कसे आले सगळे अटीतटीवर.
बघा हे कसे नेते आहेत सगळे अटीतटीवर. मग का शेतकरी फेकणार नाही दावं? मग का शेतकरी फेकणार नाही दावं झाडाच्या त्या फाटीवर? मग का शेतकरी फेकणार नाही दावं झाडाच्या त्या फाटीवर? तरी पण तुमचं लक्ष नाही, तरी पण तुमचं लक्ष नाही शेतकऱ्याच्या त्या वाहून गेल्या मातीवर. तरी पण तुमचं लक्ष नाही शेतकऱ्याच्या त्या वाहून गेल्या मातीवर. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण बघा कसं गेलं जातीवर. महाराष्ट्राचं राजकारण बघा कसं गेलं जातीवर. सत्तेमध्ये असणारे पण किंवा सत्तेमध्ये नसणारे पण यांचं कुणाचंही लक्ष नाही, यांचं कुणाचंही लक्ष नाही शेतकऱ्याच्या त्या वाहून गेल्या मातीवर. मित्रांनो, यांना एक सांगणं आहे माझं, नेत्यांनो, तुम्ही तुमचा लढा आयुष्यभर लढा, तुम्ही तुमचा लढा आयुष्यभर लढा, पण फक्त या संकटातून शेतकरी एकदा बाहेर काढा. तुम्ही तुमचा लढा आयुष्यभर लढा, पण फक्त एकदा शेतकरी या संकटातून बाहेर काढा, नाहीतर तुम्हाला पण यावं लागेल कावळ्यासारखं ठोकलेल्या त्या खुटीवर. नाहीतर तुम्हाला पण यावं लागेल कावळ्यासारखं ठोकलेल्या त्या खुटीवर. पण का तुमचं लक्ष नाही, पण का तुमचं लक्ष नाही शेतकऱ्याच्या त्या वाहून गेलेल्या मातीवर? पण का तुमचं लक्ष नाही शेतकऱ्याच्या त्या वाहून गेलेल्या मातीवर? मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण बघा कसं गेलं जातीवर. महाराष्ट्राचं राजकारण बघा कसं गेलं जातीवर. सत्तेमध्ये असणारे पण किंवा सत्तेमध्ये नसणारे पण, सत्तेमध्ये असणारे पण किंवा सत्तेमध्ये नसणारे पण, यांचं कोणाचंही लक्ष नाही शेतकऱ्याच्या त्या वाहून गेल्या मातीवर. यांचं कोणाचंही लक्ष नाही शेतकऱ्याच्या त्या वाहून गेल्या मातीवर.